AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पिचड परिवाराने जागतिक आदिवासी दिन अत्यंत सुसंस्कृत पद्धतीने आणि उत्साहात साजरा केला. या विशेष दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात आदिवासी संस्कृतीच्या विविध अंगांची प्रदर्शने करण्यात आली. माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा दिवस धूमधडाक्यात साजरा झाला. वैभवराव पिचड यांनी सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सांस्कृतिक वारसाचे महत्त्व दर्शविले. कार्यक्रमात पारंपरिक आदिवासी वाद्यांचा समावेश होता. तसेच आदिवासी नृत्य, लेझिम, झांज, ढोलपथक यांचा समावेश होता. लाठीकाठी, दांडपट्टा आणि महाबली हनुमान यांचे प्रदर्शन देखील विशेष आकर्षण ठरले. विशेषतः चिमुकल्यांकडून आदिवासी संस्कृतीचे आकर्षक प्रदर्शन पाहायला मिळाले. या प्रदर्शनात आदिवासी परंपरेचे आणि सांस्कृतिक वारसाचे सजीव दर्शन झाले, ज्यामुळे उपस्थितांनी आदिवासी समाजाच्या विविध गोष्टींचा अनुभव घेतला. कार्यक्रमाने आदिवासी सांस्कृतिक वारशाच्या संरक्षण आणि प्रबोधनासाठी एक महत्त्वपूर्ण मंच प्रदान केला. तसेच सर्व सहभागी आणि पाहुण्यांना एक अविस्मरणीय अनुभव दिला. प्रतिनिधी संजय भाऊ गायकर, ब्राह्मणवाडा, अकोले.